सहा दशकांच्या काँग्रेस काळातील समस्या मोदी सरकारने दहा वर्षात संपविल्या, भाजपा प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकार यांचा दावा. सहा दशके देशावर सत्ता गाजवून काँग्रेसने देशातील गरिबी हटविली नाही, उलट दारिद्र्यरेषा गडद होत गेली. तरुणांना रोजगाराच्याच नव्हे तर शिक्षणाच्या संधी देखील नाकारल्या गेल्या. शेतकऱ्यांची उपेक्षा केली, महिलांच्या उत्कर्षाच्या संधी नाकारल्या. उद्योग व पायाभूत सुविधांच्या विकासाकडे दुर्लक्ष करून जनतेलाही दुर्बल मानसिकतेत ठेवलं. मात्र मोदी सरकारने गेल्या दहा वर्षात काँग्रेस काळातील सर्व समस्या संपविल्या. आता भाजपचा पुढचा सत्ताकाळ हा विकास आणि समृद्धीचा असेल. विविध योजनांमधून देशाला समृद्ध करणारे भाजपाचे संकल्पपत्र म्हणजे काँग्रेससारखा आश्वासनांचा केवळ कागदी पेटारा नसून मोदी की गॅरंटी आहे, असा दावा प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकार यांनी शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी धुळ्यात झालेल्या पत्रकार परिषदेत केला. या पत्रकार परिषदेला भाजपाचे प्रदेश प्रवक्ते प्रवीण अलई, महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, जयश्री अहिरराव, महिला मोर्चा अध्यक्षा सौ वैशाली शिरसाट, किरण शिंदे, यशवंत येवलेकर, जिल्हा प्रवक्ते श्यामसुंदर पाटील आदी उपस्थित होते. प्रवक्ते पेशकार यांनी सांगितलं की गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या द्रष्ट्या आणि विकासकेंद्री नेतृत्वामुळे काँग्रेसने निर्माण केलेली प्रत्येक समस्या सोडवून देशाला समृद्धीचा मार्ग सापडला असून सन दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत जगातील सर्वात समृद्ध देश म्हणून भारत ताठ मानेने जगाचं नेतृत्व करेल असा मो असा विश्वास मोदी यांनी दिला आहे. मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपाचे संकल्पपत्र म्हणजे देशातील प्रत्येक नागरिकाच्या अपेक्षांचं प्रतिबिंब असून प्रत्येक अपेक्षा पूर्ण करणं हा आपला संकल्प असल्याची पंतप्रधान मोदी यांची गॅरंटी आहे, असंही पेशकार म्हणाले. या संकल्पपत्रातील प्रत्येक संकल्प पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष संपूर्ण ताकदीने अथक परिश्रम करणार असून समाजातील शेवटच्या स्तरातील व्यक्तीपर्यंत विकासाची फळे पोचविण्याचा पक्षाचा निर्धार आहे, अशी ग्वाही पेशकार यांनी दिली. महिला शक्ती, युवा शक्ती, शेतकरी आणि गरीब या चारच जाती देशात आहेत असं पंतप्रधान मोदी मानतात. या समाज घटकांना अधिक सक्षम करून देशाला समृद्ध करण्याची मोदी यांची गॅरंटी आहे, असंही पेशकार म्हणाले. काँग्रेसचा जाहीरनामा हे अपयशाचं प्रतिबिंब आहे. काँग्रेसने याआधी जाहीरनाम्यातून दिलेलं एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही, अशी टीकाही पेशकार यांनी केली. भाजपच्या संकल्पपत्रातील प्रत्येक मुद्दा ही रोजगार निर्मितीची ग्वाही असून भाजपचा संपूर्ण जाहीरनामा रोजगार निर्मितीला समर्पित आहे, असं निसंदिग्ध प्रतिपादन त्यांनी केलं. देशभरातील सुमारे तीस लाख नागरिकांनी विविध माध्यमातून केलेल्या सूचनांचा व्यापक विचार करण्यात आल्यानं भाजपाचं संकल्पपत्र सर्वसमावेशक आणि प्रत्येक समाज घटकाच्या विकासाचा विचार करणारं झालं आहे, असंही पेशकार म्हणाले. देशातील ऐंशी कोटी लोकसंख्येला पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेतून मोफत धान्य यो देण्याची योजना मोदी सरकारने सन दोन हजार वीसमध्ये सुरू केली. ही योजना पुढील पाच वर्ष सुरू ठेवण्याचा मोदी सरकारचा संकल्प असून आयुष्मान भारत योजनेतून पाच लाखांपर्यंत आरोग्य संरक्षण, सत्तर वर्षांवरील नागरिकांना मोफत उपचार, पी एम आवास योजनेतून तीन कोटी घरे, प्रत्येक घरात पाईपद्वारे घरगुती गॅस जोडणी, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून पहिल्या टप्प्यात एक कोटी घरांना सौरयंत्रे, मोफत वीज, दहा लाखांपर्यंतचं विनाकारण व विना गॅरंटी कर्जाची वीस लाखांपर्यंत मर्यादा वाढ, सामान्य घरातील महिलांना व तरुणांना व्याजमुक्त आणि विनातारण कर्ज, पी एम किसान कल्याण योजनेअंतर्गत पुढील पाच वर्षांसाठी वार्षिक सहा हजार रुपये देण्याची मोदी यांची गॅरंटी आहे, असं देखील पेशकार यांनी नमूद केलं.
या loksabha निवडणुकीच्या निमित्ताने पुढील काळातील आगामी कार्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा, ज्याला आपण संकल्पपत्र असं म्हणतो, ते संकल्पपत्र नुकतंच माननीय मोदीजी, माननीय गृहमंत्री अमित शहाजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डाजी आणि या समितीचे प्रमुख संरक्षण मंत्री माननीय राजेंद्र राजनाथ सिंहजी यांच्या हस्ते प्रकाशित झाला आणि या संकल्पपत्राचा गोषवारा आपल्याला द्यावा या उद्देशाने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपल्याला वैशिष्ट्य राहिलं की जो कहते हैं वो करते हैं, अशा प्रकारचं ब्रीदवाक्य घेऊन मागच्या दहा वर्षामध्ये काम केलं. संकल्पपत्र आणि आपण दिलेली घोषणा संकल्प ते सिद्धी याचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की मागच्या दोन हजार एकोणवीसच्या कार्यकाळामध्ये किंवा इलेक्शनच्या वेळी जो आपण जाहीरनामा दिला होता, संकल्पपत्र दिलं होतं, त्यातल्या पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर घोषणा पूर्ण करण्यात आल्या. वेअरॅज काँग्रेसचा विचार करता
बोला बोला. हो, किती वेळ झाला?
फक्त कागदी घोषणांचा पेटारा असं वर्णन मोदीजींनी त्याचं केलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने जनतेच्या आशा आकांक्षाचं प्रतिबिंब या संकल्पपत्रात उतरावं म्हणून सुमारे तीस लाख नागरिकांच्या सूचना मागवण्यात आल्या.
संजूला संजूला फोन कर. याचा नंबर सांगू. टेक्स्ट मेसेज.
प्रत्येक शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, विविध प्रकारच्या सामाजिक संघटना असतील, यांच्यामध्ये जाऊन त्यांच्या सूचना घेण्याचं काम पूर्ण भारतवर्षातल्या कार्यकर्त्यांनी केलं आणि त्या सूचनांचं एकत्रीकरण करून त्यातून निर्माण झालेलं हे संकल्पपत्र आहे, हे सांगायला विशेष आनंद होतो. म्हणजे जनतेच्या आशा आकांक्षाचं, त्यांच्या अपेक्षांचं प्रतिबिंब यामध्ये दिसतंय, अशा प्रकारचं संकल्पपत्राचं स्वरूप आहे. प्रामुख्याने संकल्पपत्र हे चार बिंदूवर आधारित आहे. म्हणजे माननीय मोदीजी सांगतात की ज्ञान म्हणजे गरीब, युवा, नारी आणि अन्नदाता ह्या चार म्हणजे किसान ह्या चार फक्त जाती आहेत आणि यांना समर्पित अशा प्रकारचं सरकारचं उद्दिष्ट आहे आणि यांच्यावर आधारितच सगळ्या योजना, सगळ्या अंमलबजावणी आणि सगळ्या म्हणजे सगळे धोरणं हे सरकारची असणार आहेत. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये साठ वर्ष त्यांनी सत्ता केली, परंतु गरिबी हटवचा नारा दिला पण गरिबी हटली नाही. त्या उलट दहा वर्षात असं दिसतं की भारतीय अर्थव्यवस्था इतकी मजबूत झाली की रोजगाराच्या संधी वाढल्या आणि या रोजगाराच्या संधी वाढल्याने युवकांच्या आकांक्षांना बळ मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फक्त नाव घ्यायचं आणि त्यांना निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागेल अशा प्रकारचं वर्तन करायचं ही काँग्रेसची नीती राहिलेली आहे, हे त्यांचं चारित्र्य राहिलेलं आहे. परंतु दुसऱ्या बाजूने आज समरसतेचा विचार मोदीजींनी सर्वांपर्यंत पोहोचवलेला आहे. अनेक योजना ह्या आमच्या दलित बंधू आणि भगिनींसाठी समर्पित आहेत आणि त्यातून सगळा विकास साधण्याचं उद्दिष्ट हे सरकारच्या विविध योजनांमधून आपल्याला दिसत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रत्येकजण विचार करतो तो पुढच्या पाच वर्षाचा किंवा पुढच्या निवडणुकीचा, परंतु माननीय मोदीजींनी भारतवर्षाकरता प्रथमतःच भारतामध्ये अशा प्रकारचं चित्र दिसतंय की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचा विचार पंतप्रधानांनी दिलेला आहे आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत व्हावा, भारतीय अर्थव्यवस्था ही जगाच्या एक नंबरवर राहावी ह्या प्रकारच्या धोरणाला अनुषंगिक सगळ्या योजना अशा प्रकारचं धोरण हे इथून पुढच्या काळात राहील याचा संकल्प या जाहीरनाम्यातून व्यक्त होतो आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.